स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून सतरा ते सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा सुरू आहे या अभियानाअंतर्गत ठाणे महानगरपालिका घनकचरा विभाग व ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमाने कापूर पवडी परिसरात धार्मिक स्थळ तसेच पोलीस ठाणे परिसरात स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात आले एक दिन एक घंटा एक साथे या अभियानाचे घोषवाक्य असून नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी हा उद्देश प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता ही आपली जबाबदारी निर्माण व्हावी असून नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी हा असून प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे या भावनेने यामध्ये सहभागी व्हावे असं आवाहन खासदार नरेश मस्के यांनी केलं आहे कापूरवाडी परिसरात राबवण्यात आलेल्या मोहिमेमध्ये खासदार नरेश मस्के आमदार संजय केळकर महापालिका आयुक्त सौरभ राव अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे उपायुक्त मनीष जोशी दिनेश तायडे सहाय्यक आयुक्त सोनेल काळे आरोग्य अधिकारी डॉ राणी शिंदे स्वच्छता ब्रँड श्रीकांत श्रीकांतवाड रवींद्र प्रभू देसाई महापालिकेचे अधिकारी कर्मचारी तसेच विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते यावेळी उपस्थितांनी स्वच्छतेची शपथ देखील घेतली

साजरा काय सर बूरे पणरा सर सर येवणी मने

निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करूर्ण करो। हिंदुस्थानमध्ये स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातो आहे एक दिन एक सात एक घंटा हे वाक्य घेऊन घोषवाक्य घेऊन नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना पसरावी आणि प्रत्येकाने या स्वच्छता मोहिमेस सहकार्य करावे प्रत्येकाने स्वतःमध्ये आपण आपलं घर ज्या पद्धतीने स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर स्वच्छ ठेवावा ही भावना निर्माण व्हावी याकरिता ही जी मोहीम राबवत आहे त्याचा आज या ठिकाणी कार्यक्रम उद्घाटन सोहळा मी म्हणेल उद्घाटन नाही तर कार्य करण्याची जी सुरुवात आहे ती आज झालेली आहे मंदिर असेल मस्जिद असेल पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेचे अधिकारी मिळून ही सेवा आम्ही सुरू केलेली आहे ही सेवा फक्त फोटोपुरती मर्यादित नसून नागरिकांनी याचा बोध घ्यावा की आपण ज्या पद्धतीने आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे परिसर स्वच्छ राहिला तर गाव स्वच्छ राहतं गाव स्वच्छ राहिलं तर शहर राहतं शहर राहिलं तर राज राज्य आणि राज्य राहिलं तर देश आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला जर कोणी अस्वच्छता करत असेल तर त्याला टोकलं पाहिजे त्याला सांगितलं पाहिजे की तू तू हा परिसर अस्वच्छ करतो आहेस तर हे करू नको तर आणि तरच ही मोहीम यशस्वी होईल